भरधाव वेगानं जाणाऱ्या एका ट्रकने दुचाकीस्वारांना चिरडलं असून यात दोन तरुणाचा मृत्यू झालाय तर एक गंभीर जखमी झालाय. नगर रस्त्यावर खराडी जकात नाका येथे भरधाव ट्रकने दुचाकीस्वारांना दिलेल्या धडकेत तिघांपैकी दोन महाविद्यालयीन तरुणांचा मृत्यू झालाय तर एक जण जखमी झालाय. रात्रीच्या सुमारास हा अपघात झाला. एक मालवाहतूक ट्रक वाघोलीतून पुण्याच्या दिशेनं जात असताना खराडी येथील जकात नाका चौकात हा अपघात झाला. या प्रकरणी पोलिसांनी ट्रक चालकाला ताब्यात घेतलं असून श्यामबापू गौतम असं या चालकाचं नाव आहे. ट्रक चालक ट्रक घेऊन चंदननगरच्या दिशेने भरधाव वेगात जात असतानाच जकात नाका सिग्नलवर थांबलेल्या मोटरसायकलला या ट्रकनं मागून जोराची धडक दिली. यात मोटरसायकलवर असलेले तिघे जण फरफटत गेले आणि दोघांचा मृत्यू झाला तर एक गंभीर जखमी आहे. यातील दोन्ही महाविद्यालयीन युवक मूळचे लातूरचे असून ते सध्या वाघोली येथे शिक्षण घेत असल्याची माहिती समोर येते. Bureau report, news today 24.